Good morning guys, तर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आपल्या आजच्या डेली व्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि डेली व्लॉगमधला आपला 45वा दिवस आहे, तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा गाईज. 3000 सबस्क्राईबर टार्गेट आहे, तर अजून कंप्लीट नाही झालं आहे. आणि आता ऑर्डर मारायला जायचं आहे आणि मेन म्हणजे गाडीत पेट्रोल पण नाही जास्त, म्हणजे तर मी ट्राय करेल पहिला पेट्रोल भरून येईल, त्यानंतर ऑर्डर भरेल, कारण की पहिले ऑर्डर उचलून ठेवली आहे जयसुधाची, ती याची मात्रे घेतला. तर बघू आता जेवढ्या लवकरात लवकर पेट्रोल भरायला जाऊन रिटर्न येईल. बट बघू आजच्या दिवसात किती ऑर्डर मारणार आहे, नो आयडिया. आज नो टार्गेट पण नाही ठेवणार किती मारायचे, कारण की काल टार्गेट ठेवलं तेवढ्या टायमिंगला, बट त्यापेक्षा अर्धा एक तास जास्तच गेला आहे. तर let's see, पूर्ण ब्लॉग बघा आणि गाईज लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर गाईज फायनली आता ऑर्डरची सुरुवात पण झालेली आहे आणि मेन म्हणजे पहिला पेट्रोल पण भरून घेतला आहे 200चा. बघू आजच्या दिवसात 200चा पेट्रोल फुल म्हणजे संपतो का नाही आणि किती ऑर्डर होतात नो आयडिया. तर let's see, पहिलाच 3 ऑर्डर टाकले जयसुधाच्या आणि त्याच्या आधीच मी पेट्रोल भरायला आलो आहे. बट I will try जर लवकरात लवकर या 3 ऑर्डर देता येतील आपल्याला, कारण की सुंदरांचा फोन यायच्या आधी आपल्याला जयसुधाला पोहोचायचं आहे. तर काही फटाफट आता जावं लागेल. तर चला गाईस, 3 ऑर्डर आपल्याला जयसुधाच्या होत्या, त्या तिन्ही ऑर्डर एकत्र भेटलेल्या आहेत. फास्ट फास्ट द्यायच्या त्या ऑर्डर, कारण की एक वेस्टला पण द्यायचे आहेत आणि एक म्हात्रे गेटला आणि एक चंद्रांगणला. त्यानंतर चौथी ऑर्डर माझ्याकडे कोल्हापूर डोसाची आहे, ती पण I think प्रसाद विहारच्या इथे द्यायची. तर let's see, फटाफट ऑर्डर मारावं लागतील आज, आणि येतात या ऑर्डर लेट झाला आहेत. तर चला गाईज, पहिली ऑर्डर आपली कंप्लीट झालेली आहे आणि आता दुसरी ऑर्डर आपल्या चंद्रांगणमध्ये द्यायची आहे. त्यानंतर आपल्या कोल्हापूर डोसाची ऑर्डर पिकअप करायची आहे आणि नंतर नगरची ऑर्डर द्यायची आहे. तर बघू आता ह्या 4 ऑर्डर आहेत माझ्याकडे, किती वेळ लागतो. तर चला गाईज, आपली सेकंड ऑर्डर पण कंप्लीट झालेली आहे आणि 8:55 झाले आहेत. आता आपल्याला तिसरी ऑर्डर आधी पिकअप करावी लागेल, नंतर मग चौथी ऑर्डर द्यावी लागेल, कारण की चौथी ऑर्डर वेस्टला द्यायची असल्यामुळे आता ती लेट होणार आहे आता I think आज मला ऑर्डर. तर जसा ट्राय करेल लवकर द्यायचं तर तसं ट्राय करणार आहे गाईज. तर ही पहिली मी आता जयसुधाची जी ऑर्डर आहे ना ती पहिला द्यायला का आलो तर कोल्हापूर डोसाला थोडा टाईम लागेल, त्यासाठी मी बोललो पहिला वेस्टची ऑर्डर देऊन येऊ. बट येता येता थोडी गाडी फाटक ओपन म्हणजे बंद झाला. जर थोडा लवकर आलो असतो ना गाडी टाकली असती, बट नंतर जाताना वाटलं लागली, त्यावेळेला चालत जाऊया. शॉर्टकट रस्ता पण नाही. तर चला गाईज, आपले टोटल 4 ऑर्डर कंप्लीट झालेत आणि 9:30ला फक्त 5 मिनटं बाकी आहेत. आता परत 2 ऑर्डर भेटल्या आहेत, त्या दोन्ही ऑर्डर खाडीला न्यायच्या आहेत. एक जयसुधामधून घ्यायची आणि एक उदयपूर रेस्टॉरंट उत्सव हॉटेलमधून. तर त्या 2 ऑर्डर घेऊन मग टोटल आपले 6 ऑर्डर होतील. चला तर गाईज, ही बघा आपली 5वी ऑर्डर आहे. ही आपली 5वी ऑर्डर आहे, ही द्यायची आहे PR नगरला. आणि 2 ऑर्डर आहेत, त्या 2 ऑर्डर मला साऊथ इंडियनमधून घ्यायचे आहेत, त्या पण जवळजवळच्याच आहेत. तर त्याची फटाफट ही ऑर्डर देऊन आपल्याला ते 2 ऑर्डर कंप्लीट करायचे, टोटल आपले 7 ऑर्डर होतील. धन्यवाद रोहित भावा, त्या वेळेस मला खाडीला जावं लागलं असतं यार, खाडीला वैताग येतो. बट कोई ना, फास्ट फास्ट या 3 ऑर्डर देऊन टाकूया.
तर चला गाईज, फायनली आपले 5 ऑर्डर कंप्लीट झाले आहेत. सेजल अपार्टमेंटमध्ये ऑर्डर द्यायची होती, तर 2 ऑर्डर घ्यायच्या साऊथ इंडियनमधून. आणि आता जस्ट त्यांच्या घरी मॅच चालू होती, विचारला कोणची बॅटिंग चालू आहे काय, तर बोला आपलीच बॅटिंग चालू आहे आणि 2 विकेट गेलेत. आणि विचारला मेन म्हणजे काय 2 विकेट कोणचे गेलेत, तर शुभमन गिल आणि विराट कोहली. तर विचारला एक प्रश्न की विराट कोहली कितीवर गेला? 0वर. लास्ट मॅच पण 0वर, आताची पण मॅच पण 0वर. काय करणार आता? ते बघा 2 ऑर्डर पिकअप केला साऊथ इंडियनमधून. तर आधीच्या थोडा 25-25 मिनटं झाले 2 ऑर्डरला, तर फटाफट द्यावं लागतील ऑर्डर. सुंदरमचा कॉल आलेला. तर चला गाईज, फायनली आपले टोटल 7 ऑर्डर कंप्लीट झाले आणि बरोबर 10 वाजले आहेत. तर बघू आज भाऊबीज पण आहे अँड इंडियाची मॅच पण आहे. त्यात इंडियाची मॅच बघण्यात इंटरेस्टच नाहीत, कारण की विराट कोहली पण आउट झाला आहे. तर I think Rohit Sharma असेल. मला पण मी पूर्ण स्कोअर नाही बघितला, फक्त मला तर कस्टमरने सांगितलं की असं असं झालं आहे, असं असं स्कोअर गेला आहे. तर बघू आता काय आज इंडिया जिंकते का नाही. अँड भाऊबीज पण आहे, जेवढ्या लवकर ऑर्डर मारता येईल तेवढं बेस्ट आहे, कारण की बहिणीच्या इथं पण जायचं आपल्याला. तर बघू आता पुढच्या ऑर्डर कुठल्या येतात. तर चला गाईज, फायनली आपली महालक्ष्मी प्लाझामधली ऑर्डर होती ती कंप्लीट झाली. टोटल 7 ऑर्डर झाल्यात आणि 8वी ऑर्डर आपल्याला लागली आहे परत साऊथ इंडियनमध्ये जायचं आणि ती द्यायची आपल्याला सुदामा अपार्टमेंट. जशी ही आपली 8वी ऑर्डर आहे. तर 10 वाजून I think 10 मिनटं झालेत. तर बघू आज I will try, जर फास्ट फास्ट ऑर्डर मारायचं आपल्याला आज. तर बघू. आणि ट्रॅफिक पण नसला पाहिजे. काल जसा पाऊस पडला आणि आता ऊन बेकार चालू आलं आहे जाम, म्हणजे आता तर काहीच नाही अजून, टाईम आहे अजून. एवढा बेकार ऊन लागणार आहे ना, लय बेकार. त्यासाठी आपण फटाफट ऑर्डर मारूया जरा आज. चला गाईज, ही बघा आपली 8वी ऑर्डर आहे, साऊथ इंडियनमधून घ्यायची होती. आणि आता आपल्याला टोटल परत 3 ऑर्डर भेटल्या आहेत. म्हणजे त्यामध्ये कुठच्या माहिती आहे का, 2 दिवा मार्टमधले आणि तिसरी एक आपला फ्रेश चिकन, म्हणजे चिकन शॉप साब्यामधून घ्यायची ती ऑर्डर. टोटल मग आपल्या इथे 11 ऑर्डर होते आता. म्हणजे ही एक म्हणजे टोटल आता माझ्याकडे 4 ऑर्डर आहेत. ओके गाईज, हे बघा टोटल 2 ऑर्डर पिकअप केल्या आहेत. अजून 2 ऑर्डर आपल्याला पिकअप करायचे आहेत. त्या 2 ऑर्डर एकाच हॉटेलमधून म्हणजे दिवा मार्टमधून घ्यायच्या दोन्ही ऑर्डर. अँड मग आपल्या होतील टोटल 11 ऑर्डर. ओके चला गाईस, तर आपली सुदामा गॅलेक्सीची जी ऑर्डर होती ती देऊन झाली. आता आपल्याला जायचं दिवा मार्टला. तर तो जवळच आहे, जिथं गाडीला पार्किंग केली तिकडे जायचं दिवा मार्ट. आणि ही जी ऑर्डर आहे ती अथर्व संकुल येते त्याची. चला गाईज, आपल्या एक ऑर्डर कंप्लीट झाली आहे चंद्रगणमधली. आता दुसरी ऑर्डर आहे गणेश प्लाझा अँड आता तिसरी ऑर्डर सुमित्रा सदन. तर 11 वाजायला I think 10 ते 15 मिनटं आहेत. त्या मिनटं 11च्या आत आपल्याला ऑर्डर कंप्लीट करायची आहे. तर चला गाईज, फायनली आपले टोटल 11 ऑर्डर झाले आहेत आणि 11 आणि बरोबर 11 वाजले आहेत आणि 12वी ऑर्डर आता घेतली आहे नॅचरल ज्यूसची, ती द्यायला जायची आहे तर खार्डीला. तर 11 वाजेपर्यंत आपले टोटल 11 झाले आहेत. आता बघू किती ऑर्डर किती वाजेपर्यंत होतात. इथं पहिल्यांदा झाले 11 वाजेपर्यंत 11 ऑर्डर. आणि जी 10वी ऑर्डर होती ती कुठली माहिती आहे का? इथली मगाशी बोललो ना गणेश प्लाझा नव्हती ती, गावदेवी प्लाझामध्ये द्यायची होती. आता जायचं पहिला नॅचरल ज्यूसला. काय हे बघा आपली 12वी ऑर्डर आणि आता 11:15 झाले आहेत बरोबर. आणि आपल्याला ही ऑर्डर न्यायची आहे खार्डीला. आणि अशी एक बॅड न्यूज आता समजली आहे की अजून पूर्ण तर नाही, बट तुम्हाला लास्टला समजेल. लास्टचा ब्लॉग, लास्टपर्यंत ब्लॉग बघा, तेव्हा समजेल तुम्हाला हा ब्लॉग. तर पहिला आता आपण ही ऑर्डर देऊया आणि नंतर मग पुढची ऑर्डर आहे. तर चला गाईज, फायनली आपले टोटल 12 ऑर्डर झाले आहेत आणि 12 ऑर्डर आपल्या बरोबर 11:40ला झाले आहेत. 11, 11:15ला मी ऑर्डर पिक केलेली आणि 11:40ला म्हणजे मुंब्रा कॉलनीतून खार्डीला यायला एवढा टाईम झाला आहे ऑर्डर डिलिव्हर करेपर्यंत. आणि माझी COD पण फुल झाली आहे. आता जस्ट कुणाला कॉल केला कुठे आहे, तर बोललो इथे इथे, आता तिकडे जाऊन त्याला COD द्यायची आहे. तोपर्यंत ऑर्डरची वाट बघत होतो, बट ऑर्डरच येत नाही. त्यापेक्षा पहिला जाऊन आपण COD देऊया अँड बाकी पुढचा मग किती ऑर्डर होते किती नाही, तर let's try करू लवकर ऑर्डर मारायच्या. आपली 13वी ऑर्डर. ट्राफिक बघा, एक्झॉटिक हॉटेलमधून 13वी ऑर्डर घ्यायची होती. असल्या ट्राफिकमुळे मी गाडी कुठे लावली तुम्हाला दाखवतो. गाडीसाठी काढायला जागा नव्हती, चालायला पण जागा नाही आता. आता म्हणजे एवढी आहे जागा चालायला, बट कधी कधी एवढी गर्दी असते ना. बघा इथं तर काहीच गर्दी नाही, बस स्टेशनच्या इथे एवढी गर्दी आहे ना, आणि धूळ वगैरे कसला आलाय. I guess
लोग है क्या वहां से गाड़ी हटाना चाहिए, सो रहे था।
गाइस कुछ तो हुआ है यहाँ पे, आग लगी हुई है क्या? कुछ तो काम चालू है क्या, आग लगी हुई है, कुछ पता नहीं चल रहा है. बट जान दो, अपना ऑर्डर इम्पोर्टेंट है. तर चला गाईस, फायनली 13 ऑर्डर झाल्यात. मगाशी मी बोललो ती ऑर्डर माझी 12वी होती, ती 12वी नव्हती, बट ती ऑर्डर माझी 13वी होती. अँड आता 14वी ऑर्डर मला सुजाता हॉटेलमध्ये घ्यायला जायची आहे. ती ऑर्डर जवळ द्यायची, आदित्य अपार्टमेंट जवळ. जशी आपल्या होतील 14 ऑर्डर कंप्लीट. बघू किती लवकर आपले, नो नो नो, एवढ्यात लवकर नाही आपण विचार करायचा किती लवकर किती ऑर्डर होतील. जसे ऑर्डर येतात तसे आपण ऑर्डर मारायचे आहेत. अँड भाऊबीजीला पण जायचं आहे. Let's see, बघू लवकरात लवकर ट्राय करू. गाईज, ही बघा 14वी ऑर्डर आहे आपली सुजाता हॉटेलमधून. अँड आपले आज म्हणजे लवकर म्हणजे ही 14वी ऑर्डर भेटते ना, तेवढ्यात तर माझे 10 पण ऑर्डर होत नाही. बट आता झाल्यात लवकर लवकर ऑर्डर. आणि ऊन पण बेकार चालू झालं आता. मग सकाळी बोललेलं तसं झालं.
तर चला पहिला ही ऑर्डर देऊया. 17वी ऑर्डर आहे, आपल्या प्रेम स्वीटमधून घ्यायची होती. तर आता 1 वाजला आहे, 1 वाजल्याने आपले टोटल 16 ऑर्डर झाले, म्हणजे 3 ऑर्डर आहेत. आता आपण पिकअप करायचं आहे. एक ऑर्डर पिकअप केली आहे आणि टोटल अजून 2 ऑर्डर पिकअप करायचे आहेत. तर 1 वाजल्यावर 1 वाजेपर्यंत आपले 16 ऑर्डर झाले आहेत. बघू आता अजून पुढचा प्लॅन किती ऑर्डर होतील. तर चला गाईज, फायनली आपल्याकडे टोटल आता 3 ऑर्डर आहेत. 1, 2, 3. हे बघा साहिल चव्हाण. आणि आता आपल्याला टोटल आपल्याकडे किती आहे, 4 ऑर्डर. म्हणजे एक ऑर्डर आपल्याला तिकडून येताना एक घेऊन यायची आहे आणि आता घेऊन चालले 3 ऑर्डर. तर आपण आपल्यावरती टोटल 24 ऑर्डर होतील. 2 वाजले, 2 वाजून I think 2:30 वाजलेत बरोबर. तर बघू आता, आता म्हणजे एवढ्या लवकर माझे 20 प्लस ऑर्डर झाले आहेत. आता पहिला पटापट आपल्याला त्या ऑर्डर द्यावं लागतील. तर चला गाईज, फायनली 2:30 वाजले आता आणि आपल्या टोटल 20 ऑर्डर कंप्लीट झाले आहेत आणि अजून टोटल माझ्याकडे 3 ऑर्डर आहेत. तर 2:30 वाजता म्हणजे पहिल्यांदा माझ्या एवढं लवकर 20 ऑर्डर कंप्लीट झाले यार. फुल इज्जत आहे, तर त्यासाठी लाईक अँड सबस्क्राईब करा. हे बघा आपली 24वी ऑर्डर आहे. 24वी ऑर्डर माऊली पोळी भाजी केंद्राची होती, ती ऑर्डर कॅन्सल झाली आणि आता ही भेटली आपल्याला. लेट्स जाऊया, तुम्हाला गर्दी दाखवतो काय आहे. उभं राहायला आणि चालायला जागा नाही यार इकडे बघा, म्हणून गाडी मी तिकडे लावून आलो. तर चला गाईज, फायनली आता आपले 24 ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत आणि परत 25 ऑर्डर आपल्याला चंद्रकांतमधली भेटली, फक्त फेज 2 ए विंगमधली भेटली आणि ती ऑर्डर घ्यायला जायची आपल्याला एक्झॉटिक ऑर्डरमधून. तर लेट्स, एवढ्या लवकर आपले 25 ऑर्डर झालेत भाई. कधी म्हणजे विचारत नव्हतं का की एवढ्या लवकर 25 ऑर्डर होतील, बट I will try. म्हणजे अजून फोकस नाही किती ऑर्डर कधी किती जसे येतील तसे आपल्याला ऑर्डर मारायचे. तर चला जाऊया एक्झॉटिक हॉटेलला. जास्त मोठी ऑर्डर नाही, ती लगेच भेटेल आपल्याला, त्यामुळे आता डायरेक्ट तिकडे जाऊया. तर गाईज, आपली 25वी ऑर्डर आहे आणि ती गाडी बघा इकडे लावून गेलो मी. अख्खा अख्खा ट्रॅफिक झालेला अख्खा त्या साईडपर्यंत. स्टेशन अख्खा फुल पॅक होता, त्यामुळे बोललो इथून गाडी जायला जागा नाही, बट म्हणून मी इथं गाडी लावलेली. आणि आता ही ऑर्डर घेऊन जाऊया आपली चंद्रांगणमध्ये. तर चला गाईज, फायनली आता 5 वाजले आहेत आणि आपल्या टोटल आता ऑर्डर किती झाल्यात माहिती का, 26 ऑर्डर झाल्या आहेत. अँड आता 3 ऑर्डर घेतल्या आणि चौथी ऑर्डर पण आता याच्याकडनं घ्यायची आहे. टोटल 30 ऑर्डर होती, म्हणजे 5 5:30 वाजेपर्यंत आपल्या टोटल 30 ऑर्डर कंप्लीट होती. आता जाऊया देसी पॉपला. तर चला गाईज, फायनली आपल्या टोटल 30 प्लस ऑर्डर कंप्लीट झालेले आहेत. तर टोटल 33 ऑर्डर झाले आहेत आणि आता 7 वाजले आहेत. तर फर्स्ट टाईम म्हणजे एवढ्या लवकर 33 ऑर्डर. मोबाईलचे चार्जिंग पण संपले अँड भाऊबीजला पण जायचं आहे. तर काय करू विचार चालला आहे की आता इथून जाताना जर ऑर्डर असली तर घेईल, राजला फोन करून सांगेल, अँड नाहीतर मग डायरेक्ट घरी जाऊ, कारण मोबाईलला चार्जिंग पण 13% आहे.
1 hour later.
तर चला फायनली गाईज आजच्या दिवसात आपण टोटल 33 ORDER मारले आणि त्या पण सगळ्यात लवकर, म्हणजे माझ्यासाठी तर संध्याकाळी 6च्या आधीच, म्हणजे 6, 6:30, 7च्या आधीच मी टोटल 33 ORDER complete केल्या आहेत. आणि आता आलोय घरी, फ्रेश वगैरे झालो, मस्तपैकी आंघोळ बिंघोळ केली. आता जाणार आहे म्हात्रे गेटला, भाऊबीज पण आहे त्यासाठी नशीब म्हणजे लवकरात लवकर आपल्या ORDER झाल्यात. आणि आता जाऊ म्हात्रे गेटला भाऊबीज असल्यामुळे. तर पूर्ण ब्लॉग बघा. अँड आज मारणार होतो 50 वगैरे ORDER, बट काय करणार यार, भाऊबीज असल्यामुळे जरा लवकर जावे. रोज जास्त ORDER पण मारून मतलब नाही, एन्जॉयमेंट पण केली पाहिजे. तर लेट्स आता जाणार आहे आता म्हात्रे गेटला. ओके, अँड बॅड न्यूज जी तुम्ही बोललेलो ना मी तुम्हाला, ती तुम्हाला लास्टला समजणार आहे. तर लेट्स पूर्ण ब्लॉग बघा तुम्ही. And guys like and subscribe पण करायला विसरू नका. फटाफट सबस्क्राईब करा जर कोण विसरले असेल तर. बघा, 2 ORDER घेतल्या आहेत आपल्या वृंदावन हॉटेलमधून. तर ह्या 2 ORDER द्यायच्या आहेत दातेली तलावच्या इथे साईराज अपार्टमेंट आहे तिकडे. तर माझ्याकडून टोटल 36 ORDER होतील. 33 ORDER मारून मी घरी गेलेलो. अँड आता चाललोय बहिणीच्या इथे, बट बोललो जाताना 2-3 ORDER मारून जाऊ. तर लेट्स आता 2 ORDER पिकअप केले आहेत. चला काय, आपली 37वी ORDER तिसाई फॅमिली रेस्टॉरंट ही द्यायची आहे ओंकार नगरला. ही देऊन डायरेक्ट मग आता बहिणीकडे जाणार आहे. आणि परत त्यांनी ORDER टाकलेली, बट बोललो नको भावा आता बस झाल्या, रिटर्न येताना बघू मग किती ORDER मारायच्या तेवढ्यानंतर रात्री. तर चला गाईज फायनली आपले टोटल 37 ORDER complete झाले आणि आता पण 10 ORDER पेंडिंग आहेत. बट आता जावं लागेल आपल्याला, त्यामुळे मी चाललो आहे आता बहिणीजवळ. तर लेट्स बघू आता त्यानंतर किती वेळानंतर मी म्हणजे तिकडून कसा फ्री होतो तेवढा त्यावरती डिपेंड आहे. त्यानंतर रिटर्न येऊन किती ORDER मारेल बघू.
20 minutes later.
ऐकलं का?
असून दे, असून राहू दे, राहू दे.
हा, लाव तिकडे बघ. लाव आणि लाव. जय
अजून तू का आले वा,
लाव. हा, मामाची माया भरपूर आहे.
बस आता, आता बस, आता बस, आता तू पण बस. का तू का, तू का
चुनवटीत ना.
हा, तू इथे बस, तू इथे, ते व्हिडिओ घेऊन दे. चला गाईज निघूया इथून. तर चला फायनली झाले आपला भाऊबीज. अँड आता आपल्या 3 ORDER मारायचे आहेत 40 ORDER. तर लवकर निघूया आता, 11 वाजल्या, अर्ध्या तासात आपल्या 3 ORDER मारायचे आहेत. नाही 11, एका तासात 3 ORDER मारायचे. हे बघा, इथं फटाके वगैरे फोडतायत.
तर चला जाऊया लवकर फटाफट. Bye bye bye. Guys, हे बघा आपली 37वी ऑर्डर आहे, ही द्यायची आपला श्रीधरधाममध्ये. आणि त्यानंतर 2 ऑर्डर घ्यायच्या आहेत देसी पॉप आणि देसी पॉप म्हणजे मोमोजमधून आणि शेजवानमधून. तर टोटल मग आपल्या 40 ऑर्डर होतील. बघू आता 12 वाजेपर्यंत किती, 12च्या आतच आपल्याला 40 ऑर्डर कंप्लीट करायचं आहे. तर let's try करणार लवकरात लवकर द्यायचे, कारण की 2 ऑर्डर आहेत त्या वेस्टला द्यायच्या आहेत. त्यामुळे आता किती टाईम लागतो, काय लागतो, काय आयडिया नाही आपल्याला. तर फटाफट ही ऑर्डर देऊ, नंतर मग त्या 2 ऑर्डर देऊ. काय ते बघा 3 ऑर्डर पिकअप केल्यात आपण फायनली. आणि आता टायमिंग काय झालं माहिती आहे का, 11:20 झाले आहेत आणि आपल्याकडे फक्त 40 मिनिटं आहेत. 40 मिनिटात आपल्याला तिन्ही ऑर्डर डिलिव्हर मारायचे आहेत. तर बघू आता ट्राय करणार, 40 ते 20 मिनिटात डिलिव्हर मारायला ट्राय करणार. काय सजवलं आहे शेजवान देसी पॉप, पुढे एकदम लाइटिंग लाइटिंग. तर चला काय ते बघा 2 ऑर्डर राहिले आहेत, 11:30 झाले आहेत बरोबर, 11:30. अजून आपल्याकडे 10 मिनिटं आहेत. तर ह्या 10 मिनिटात आपल्याला 2 ऑर्डर कंप्लीट करायचे आहेत. तर हे बघा गाईज, ही ऑर्डर कुठली आहे माहिती आहे, सॅम फिटनेसच्या इथली. मी मगाशी गेलेलो आपला इथे काय बोलतात ते NR नगर, आणि ही ऑर्डर द्यायचे सॅम फिटनेसचे. त्यामुळे टोटल 2 ऑर्डर होते, त्यामुळे मला परत रिटर्न या साईडला यावं लागलं, कारण की गाडी लावलेली ना तिकडे, त्यामुळे परत रिटर्न आलो. आणि आता जायचं आहे सॅम फिटनेस साईडला. नशीब हा साईडचा एक्सिलेटर चालू आहे आणि ईस्टचा तर एक्सिलेटर बंद होता, त्यामुळे कंटाळा आला वरती चढायला. बट हा चालू असल्यामुळे not BT. आणि फाटक पण ओपन नाही झाला I think. हा बघा अजून फाटक ओपन नाही झाला, तर फाटकची वाट बघत राहिलो असतो तर अजून लेट झाला असता. गाईज बघा आता फाटक जस्ट ओपन झाला. जसा मी तुकाराम प्लाझा तिथे गेलो ना तसा फाटक ओपन झाला, बट नशीब एक्सिलेटर चालू आहे. आणि गाईज परत आपण पुन्हा एकदा 40 ऑर्डर कंप्लीट केलेल्या आहे टिटोजमध्ये. मला 50 ऑर्डर मारायचे होत्या, बट 50 ऑर्डर नाही झाल्या का तर बघू शकता, भरपूर थकलो ना आणि भाऊबीजला पण जायचं होतं, त्यामुळे मी 50 ऑर्डर नाही करू शकतो. ट्राय करणार 50 ऑर्डरचा, तर डायरेक्ट आता आपण जाणार घरी. तर चला फायनली गाईज आलो आता जस्ट घरी. आणि सकाळपासून 8च्या दिवसात आपण सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी I think 6:30 वाजेपर्यंत, 6:30 का 7 वाजेपर्यंत टोटल मी 33 ऑर्डर मारला, 33 टोटल. म्हणजे आज म्हणजे एवढं लवकर ऑर्डर झाला नाही, म्हणजे फर्स्ट टाइम म्हणजे 30 प्लस ऑर्डर मारला एवढं लवकर. अँड आजच्या व्लॉगमध्ये एवढंच होतं फक्त की 33 ऑर्डर. आणि विचार पण नव्हता केला की मी 40 ऑर्डर मारेल. आणि त्या पण ऑर्डर का मारल्या होत्या, फटाफट फटाफट ऑर्डर मारला. आणि परत प्लस भाऊबीजला पण जायचं होतं बहिणीजवळ, त्यासाठी मी फटाफट ऑर्डर मारल्यानंतर संध्याकाळी तर गर्दी पण असते, त्यामुळे कंटाळा येतो ऑर्डर मारायला.
तेच केलं. पहिला ऑर्डर कंप्लीट झाला, घरी आलो, फ्रेश वगैरे झालो आणि गेलो मग बहिणीजवळ, भाऊबीज केली आणि आता रिटर्न आलो. येताना म्हणजे जाताना पण 4 ऑर्डर घेतल्या, म्हणजे विचार म्हणजे ट्राय ऑर्डर पण जास्त पेंडिंग होते, त्यामुळे मी बोललो घेऊन जाऊया ऑर्डर जर त्या रूटच्या असल्या तर. तर जाताना 4 ऑर्डर घेतल्या, जसे भाऊबीज वगैरे झाले, जेवलो बिवलो बहिणीकडे आणि रिटर्न आलो. रिटर्न येताना पण बोललो बाबा ऑर्डर आहेत का जास्त पेंडिंग, तर टाक बरं मला या साईडचं असेल तर. तर लेट्स भावाने टाकल्या, 3 ऑर्डर टाकल्या, तिन्ही डायरेक्ट I think एक ईस्टची होती आणि दोन्ही वेस्टच्या होत्या. तर काम फिट झालं, म्हणजे टोटल 40 ऑर्डर, म्हणजे लास्ट टाईम पण 40 ऑर्डर मारलेल्या आणि आत्ता पण या ब्लॉगमध्ये आपण 40 ऑर्डर मारल्या. आज म्हणजे मी जर भाऊबीज नसती ना तर खरं सांगतो भाई 50 ऑर्डर कंप्लीट केले असतं, तर माझा एक अचिव्हमेंट होती ती मोठी, मला ती अचिव्हमेंट कंप्लीट करायची आहे. बघू आता ते अचिव्हमेंट कधी कंप्लीट होईल 50 ऑर्डरची. तर let's see. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज गाईज चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक वगैरे करा यार. तुम्ही लाईक करत नाही, ब्लॉग पूर्ण बघता माहिती आहे मला पण, बट लाईक करायला विसरता, प्लीज लाईक पण करा आणि कमेंटमध्ये सांगा हा ब्लॉग कसा वाटला. तर bye bye, good night, signing off, मिलते अभी नेक्स्ट ब्लॉग में, बाय बाय.